आपल्या सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी श्री गणेश चतुर्थी आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन हे होणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना, प्राणप्रतिष्ठा करायची असते. गणेश मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे असतात आणि या दिवशी सगळीकडेच गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. त्यामुळे या दिवशी सर्वांनाच गुरुजी ब्राह्मण मिळणं शक्य नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी अगदी शुद्ध भावाने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, कोणतेही संस्कृतमधले मंत्र स्तोत्र न म्हणता अगदी आपल्या सोप्या मराठी भाषेमध्ये गणपतीची स्थापना घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने कशी करू शकतो हे मी दाखवणार आहे. आपण पूजा करताना गुरुजी ब्राह्मण जे मंत्र म्हणत असतात ते संस्कृतमधले असतात आणि आपल्या सर्वांना ते म्हणणं शक्य नाही किंवा वाचून जरी म्हणायचं म्हटलं तरी देखील त्याचे उच्चार देखील स्पष्ट होत नाहीत. मग त्याऐवजी आपण जे काही म्हणत असतो ते मराठीमध्ये वाचून म्हणून विधिवत पूजा कशी करायची तर ते पाहणार आहोत. कारण की देव हा भक्तीचा भुकेला आहे. आपण किती शुद्ध अंतःकरणाने मनापासून ही पूजा करत आहोत हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपला भाव सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. कोणी असेल तरी देखील त्यांनी मनामध्ये शुद्ध श्रद्धा ठेवावी, मनामध्ये भाव ठेवावा, कारण की कोणतीही पूजा आपण अगदी मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. त्यामुळे आज मी तुम्हा सर्वांना जमेल अशी साधी सोपी परंतु विधिवत अशी पूजा विधी दाखवणार आहे. वर्षातून एकदा आपल्या घरी बाप्पा येत असतात तर त्यांचं अगदी विधिवत पूजन हे झालंच पाहिजे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पा बसवणार आहोत तर ती खोली किंवा ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं आहे. तुम्हाला गणपतीसाठी जी काही छोटी मोठी सजावट डेकोरेशन करायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला आधीच करून ठेवायचं आहे किंवा आदल्या दिवशी देखील तुम्ही करून ठेवू शकता. फक्त गणपतीचे मुख हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला येईल अशा पद्धतीने आपल्याला जागा निवडायची आहे. तर यंदा गणेश स्थापनेचा शुभ मुहूर्त 27 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजून 45 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून ते दुपारी 1:45 वाजेपर्यंत अत्यंत चांगला शुभ मुहूर्त आहे. ज्यांना जमेल त्यांनी गणपतीची स्थापना शुभ मुहूर्तावरती नक्की करावी. ज्यांना जमणार नाही त्यांनी सकाळपासून ते संध्याकाळपासून पर्यंत कधीही गणपती बाप्पांची स्थापना तरी केली तरी पण चालेल. पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहेत तर ते देखील पाहूया. तर ज्या ठिकाणी आपल्याला बाप्पांची स्थापना करायची आहे तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांची पार्थिव मूर्ती आपल्याला घ्यायची आहे.
मूर्ती बाजारातून खरेदी केल्यानंतर एखाद्या नवीन वस्त्राने किंवा लाल वस्त्राने झाकून आणावी. इथे मी पूजा साहित्यामध्ये शुद्ध पाणी, पंचामृत, तांदूळ घेतलेले आहेत. त्यासोबतच चंदन, हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षदा घेतलेल्या आहेत. माचीस घ्यायची आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसाठी जानवे, कापसाची वस्त्रमाळ देखील घ्यायची आहे. धूप आणि अगरबत्ती देखील लागणार आहे. यासोबतच इथे मी कापूर देखील घेतलेला आहे. काही वाती आपल्याला लागणार आहेत. आपल्याला घंटा देखील घ्यायची आहे. नैवेद्यासाठी स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. काही फळं देखील घ्यायची आहेत. आपल्याला जी काही फळे मिळतील तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा 5 प्रकारची घेऊ शकता. गणपती बाप्पांना नवकोरं वस्त्र किंवा लाल वस्त्र घ्यायचं आहे. हात पुसण्यासाठी आपल्याला नॅपकिन देखील घ्यायचं आहे. शुद्ध गाईचं तूप देखील घ्यायचं आहे. एखादं तामण पळी देखील लागणार आहे. त्यासोबत काही विड्याची पाने देखील घ्यायची आहेत. नैवेद्यासाठी मोदक घ्यायचे आहेत. या दिवशी मोदकांचा नैवेद्य हा दाखवला जातो, परंतु मोदक बनवणे शक्य झालं नाही तर लाडू, पेढे अथवा मिठाई पण घेऊ शकता. रांगोळी घ्यायची आहे. त्यासोबतच या ठिकाणी काही लाल पिवळी फुले, दुर्वा, विड्याची पाने, आघाडा, गजरा, कलशावरती ठेवण्यासाठी एखादा नारळ, गणपती बाप्पांसाठी फुलाचा हार देखील तुम्ही घेऊ शकता. इथे एका कलशामध्ये 80% शुद्ध पाणी भरून घेतलेला कलश देखील घ्यायचा आहे. कलशावरती आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. 5 रेषा देखील ओढून घ्यायच्या आहेत. 2 समई देखील तेलवाती घालून आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यासोबतच तुम्ही गणपती बाप्पांसाठी काही सजावटीचं साहित्य घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पूजेसाठी लागणारं साहित्य आपण आधीच जमवलं तर ऐनवेळी गडबड होत नाही. पूजेला बसण्यापूर्वी सर्व साहित्य आपण जवळ घेऊन बसायचं आहे, त्यामुळे वारंवार उठावं लागत नाही. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करून तुम्ही एखादं नवीन किंवा स्वच्छ वस्त्र घालायचं आहे. घराच्या शुद्धीसाठी तुम्ही गोमूत्र शिंपाडू शकता. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि मग आपण गणपती बाप्पांची स्थापना करू शकतो. शुभ मुहूर्तावरती केली तरी अतिउत्तम. तर या ठिकाणी पहा, मी गणपतीची स्थापना करण्यासाठी अशी साधी सोपी सजावट केली आहे. टेबलावरती पाट मांडून त्यावरती नवकोरं वस्त्र, लाल वस्त्र टाकायचं आहे. त्यावरती तांदळाने स्वस्तिक हे चिन्ह काढलेलं आहे. खाली बसण्यासाठी आसन देखील घेतलेलं आहे. सर्वात आधी काय करायचं, आपण ज्या ठिकाणी स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्यावरती गणेश मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. गणेश मूर्ती उचलून जागेवर ठेवताना कधीही शांतपणे ठेवायची नाही, तर मोठ्या आवाजामध्ये जयघोष करत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत तुम्ही मूर्ती जागेवरती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या दोन्ही बाजूंना 2 समया देखील ठेवायच्या आहेत. गणपतीच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश ठेवायचा आहे. तर इथे मी कलश 80% पाण्याने भरून घेणार आहे. त्यावरती आपण स्वस्तिक चिन्ह काढलेलं आहे. 5 रेषा देखील खालून वरती आपल्याला काढायच्या आहेत. त्या कळशामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा, एक सुपारी, एक नाणं, दुर्वा टाकायच्या आहेत. कळशामध्ये आपल्याला 5 विड्याची किंवा 5 आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावरती आपल्याला नारळ देखील ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही नारळावरती गंधाने स्वस्तिक पण काढू शकता. इथे मी कळशाच्या गळ्याला लाल पिवळा धागा म्हणजे कलावा देखील बांधून घेतलेला आहे. गणपतीच्या उजव्या बाजूला आपल्याला तांदळाची रास करून घ्यायची आहे किंवा तांदळाचे स्वस्तिक तुम्ही काढू शकता. त्यावरती तुम्ही कलश स्थापना करायची आहे. पूजा करण्यापूर्वी घरातील सर्व देवी देवतांना नमस्कार करायचा आहे. घरातील आई वडिलांना, वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करायचा आहे. तर इथे मी पूजेसाठी आपण ज्या अक्षता घेतो तर त्या देखील तयार करून घेणार आहे. तांदळामध्ये थोडंसं हळदी कुंकू मिसळून आपण अक्षता तयार करायची आहे. त्यानंतर कोणतीही पूजा आपण दीपपूजनाने करतो तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे. नमस्कार करायचा आहे. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः, गंधा अक्षता पुष्पम समर्पयामी. तर असं तुम्ही हेच मराठीमध्ये म्हणू शकता की हे दीपदेवा, मी तुला गंध अक्षता फूल वाहत आहे. मग एखाद्या दिव्याचा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. हा साधा सोपा श्लोक पण तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर स्वतःला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. पुरुषांनी चंदनाचा टिळा लावायचा आणि स्त्रियांनी हळदी कुंकू लावायचा आहे. तर इथे मी धूप देखील लावून घेतलेला आहे. त्यानंतर एक तांब्याभर आपल्याला शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक फूल बुडवून आपल्याला सर्व पूजा साहित्यावरती आणि आपण जी काही सजावट केलेली आहे तर त्यावरती स्वतःवर देखील पाणी शिंपडून घ्यायचं आहे. असं केल्याने सर्वांची शुद्धी होते असं म्हणतात. शुद्धीकरण आपण करून घेतले. त्यानंतर गणपती बाप्पांवरती तुम्ही जे वस्त्र टाकलेले आहे तर ते वस्त्र काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. 3 वेळा देवांची नावं घेऊन 3 वेळा पाणी आवाज न करता प्यायचं आहे. चौथ्या वेळेला पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी प्यायचं आहे. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस हे पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस हे पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम माधवाय नमः. आणि पुढील नावाच्या वेळी हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. म्हणजे वीर आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. तर इथून पुढे भगवान विष्णूंची 24 नावे घेतली जातात. तुम्हाला येत असतील तर घ्या, नसेल तर एवढंच म्हटलं तरी देखील ठीक आहे.
आचमन केल्यामुळे आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धी होते, आपली पूजा ही चांगली होते. त्यामुळे आचमन करणं हे तेवढंच गरजेचं आहे. तर या ठिकाणी मी उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी, हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल घेतलेलं आहे. आपण आपल्याला इथे संकल्प करायचा आहे. श्री गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मी विष्णूचे स्मरण करून आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी तुम्ही कोणत्या वेळेला पूजा करताय तर ती वेळ सांगायची आहे. तुमचं गोत्र माहीत असेल तर ते सांगायचं आहे. माझ्या कुटुंबासह माझ्या सर्व कार्याच्या सिद्धीसाठी, चांगल्या आरोग्यासाठी, विघ्ननाशासाठी, सुखसमृद्धीसाठी, गणपतीची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी ही पूजा करत आहे असं सांगून हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. म्हणजे संकल्पामध्ये आपण ज्या कोणत्या कारणासाठी, कोणत्या उद्देशाने ही पूजा करत आहोत तर ते स्पष्टपणे सांगितलं जातं. तुमची दुसरी कोणती इच्छा असेल तर ती संकल्प करताना तुम्ही सांगू शकता. चला तर आता आपण कलश पूजन करूया. कलशावरती हळदी कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं आहे. ओम श्री कलश देवताभ्यो नमः सकल पुष्पागंध अक्षदा पुष्पम समर्पयामी. हेच आपण प्राकृत भाषेमध्ये म्हणू शकतो. हे कलश देवता, मी तुम्हाला गंध, अक्षदा, फूल वाहत आहे. नमस्कार करायचा आहे. आणि तुम्ही मराठीमध्ये असं देखील म्हणू शकता. म्हणजे प्रत्येक उपचार करताना तुम्ही फक्त ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एका तामणामध्ये आपण गणपतीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. त्याऐवजी तुम्ही देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती पण घेऊ शकता. गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. पहिल्यांदा आवाहन करायचं आहे. थोड्या अक्षदा आपण या सुपारीवरती वाहायच्या आहे, त्यासोबत गणपतीच्या मूर्तीवरती देखील वाहायचे आहेत. म्हणजे आपण गणपती बाप्पांना पूजेसाठी आमंत्रित करत आहोत. आवाहयामी, आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. त्यानंतर आपण देवाला आसन देणार आहोत. पुन्हा थोड्या अक्षदा सुपारीवरती आणि श्री गणेश मूर्तीवरती व्हायच्या. श्री गणेश देवताभ्यो नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी. आपण मराठीमध्ये म्हणू शकता, गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला पूजेसाठी आमंत्रित करीत आहोत, बसण्यासाठी आसन देत आहोत. आता आपण गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे. श्री गणेश देवताभ्यो नमः स्नानं समर्पयामी. गणपती बाप्पा आता आम्ही तुम्हाला स्नान घालत आहोत. सगळ्यात आधी शुद्ध पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं, पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. श्री महागणपते नमः पंचामृतं स्नानं समर्पयामी. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. यावेळी आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहोत, पंचामृताने स्नान घालत आहोत. त्यानंतर एक पळीभर पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल टाकायचं आहे. पुन्हा एकदा अभिषेक करायचा आहे. श्री महागणपते नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. यावेळी आपण म्हणू शकतो, हे गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला गंधाने स्नान घालत आहोत. तर आपण प्रत्येक वेळी अभिषेक करताना गणपतीच्या मंत्राचा जप करायचा आहे.
ओम गण गणपते नमो नमः किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र देखील आपण म्हणू शकता. त्यानंतर ही गणपतीची सुपारी स्वच्छ धुवून एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि मग गणपतीच्या उजव्या बाजूला किंवा समोर दोन विड्याची पाने ठेवून एकावर एक ठेवून त्यावरती अक्षदा ठेवायच्या आहेत. श्री महागणपते नमः आसनम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला गणपती बसण्यासाठी आसन देत आहोत. मग या अक्षदांवरती आपल्याला ती सुपारी आहे गणपती स्वरूप ती स्थापन करायची आहे. तर गणपतीचं प्रतीक म्हणून आपण या सुपारीची पूजा करायची आहे. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं आहे. कापसाची वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि त्यानंतर गणेश मूर्तीची पूजा आपण करणार आहोत. तर ही मूर्ती एक शाडूची मातीची असते किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची असते, त्यामुळे आपण या मूर्तीवरती अभिषेक करू शकत नाही. पण अभिषेक करण्यापूर्वी आपण बाजारातून जेव्हा मूर्ती आणतो तेव्हा ती फक्त मूर्ती असते, माती असते, परंतु आपण त्यामध्ये प्राण ओतायचे असतात, आपण प्राण प्रतिष्ठा करायची असते, तेव्हाच त्या मूर्तीवरती दैवत्व निर्माण होतं. तर काय करायचं आहे, आपला उजवा हात जो आहे तर तो गणपती बाप्पांच्या हृदयावरती आपल्याला ठेवायचा आहे. आपला डावा हात जो आहे तर तो आपल्या हृदयावरती आपल्याला ठेवायचा आहे. आणि यावेळी आपल्याला मंत्राचा उच्चार करून गणपतीच्या मूर्तीवरती प्राण ओतायचे आहेत. आता तर आपला उजवा हात आपल्या गणपतीच्या हृदयावरती, आपला डावा हात स्वतःच्या हृदयावरती ठेवून डोळे बंद करून म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, आम्ही आमच्या हातातले हृदयातले प्राण तुमच्यामध्ये प्राण प्रतिष्ठित करत आहोत, तर तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणू शकता. तर यावेळी खरंच प्रत्यक्षामध्ये आपल्यासमोर गणपती बाप्पा आहेत ही भावना मनामध्ये ठेवून आपल्याला हृदयातले प्राण त्यांच्या हृदयामध्ये आपल्याला एकरूप करायचे आहे. त्यानंतर आपण दुर्वा घ्यायच्या आहेत, ती शुद्ध तुपामध्ये बुडवून गणपती बाप्पांच्या दोन्ही नेत्रांना म्हणजे डोळ्यांना लावायचे आहेत. त्याचबरोबर दोन्ही हातांना, पोटाला, पायाला लावायचे आहेत. आता या मूर्तीमध्ये प्राण आलेले आहे, दैवत्व निर्माण झालेलं आहे असं समजून आता आपण गणेश पूजन करूया. तर या मूर्तीवरती आपण अभिषेक करू शकत नाही, तर त्यामुळे एका फुलाने आपण शुद्ध पाणी घ्यायचं आहे, गणपती बाप्पांवरती शिंपडायचं आहे. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्यानंतर पंचामृत सुद्धा आपल्याला फुलाने शिंपडायचं आहे आणि म्हणायचं आहे श्री महागणपते नमः पंचामृतम स्नानं समर्पयामि. त्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. सर्वप्रथम गणपती बाप्पांना गंध किंवा चंदन लावावं, त्यानंतर हळदी कुंकू लावावं. श्री महागणपते नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्री महागणपते नमः हरिद्रा कुंकम समर्पयामि. त्यानंतर अलंकार म्हणून अक्षता अर्पण कराव्यात. श्री महागणपते नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. तर हे प्रत्येक उच्चार करत असताना आपण मराठीमध्ये म्हणू शकता की हे गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला आता चंदन लावत आहोत, हळदी कुंकू लावत आहोत, अक्षदा अर्पण करत आहोत. गणपती बाप्पांना जानवं घालायचं आहे. जानवं श्री गणेशांना डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्यावर हाताखाली अर्पण करायचं आहे. श्री महागणपते नमः यज्ञोपवीत समर्पयामी. श्री गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला आता जानवे घालत आहोत. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे. श्री महागणपते नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. आपण म्हणू शकतो गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला कापसाची वस्त्रमाळ घालत आहोत. त्यानंतर आपण गणपती बाप्पांसाठी जे काही अलंकार आणलेले आहेत, हार घेतलेला असेल तर ते अर्पण करावे, फुलं अर्पण करावीत. गणपती बाप्पांना लाल लाल फूल हे अत्यंत प्रिय आहे. श्री महागणपते नमः नानाविध पुष्पाणि समर्पयामि. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फुलं अर्पण करत आहोत. त्यानंतर आपण गणपतींना प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. श्री महागणपते नमः दुर्वांकुरान समर्पयामि. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहोत. त्यानंतर गणपती बाप्पा समोर विडा ठेवायचा आहे. एकावरती एक दोन विड्याची पाने ठेवून त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं इत्यादी विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. विड्याची पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. श्री महागणपते नमः भोगी फलतांबूलम समर्पयामि. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला तांबूल अर्पण करत आहोत. त्यानंतर आपण घंटेची पण पूजा करून घ्यायची आहे. गणपतीच्या उजव्या बाजूला आपण घंटा ठेवायची आहे. घंटेला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. घंटा देवताभ्यो नमः सकल पूजार्थ गंधा अक्षता पुष्पम समर्पयामि. हे घंटा देवता, मी तुला गंध अक्षता फूल अर्पण करत आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर गणपतीच्या डाव्या बाजूला शंख देखील ठेवायचा आहे, त्याचे देखील पूजन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला धूप दीप ओवाळायचा आहे. श्री महागणपते नमः धूपम समर्पयामि. श्री महागणपते नमः दीपम समर्पयामि. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला धूप दीपाने ओवाळत आहोत. त्यानंतर गणपती समोर आपल्याला मधल्या बोटाने पाण्याने चौकोनी मंडळ तयार करायचा आहे आणि त्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. या दिवशी आपण गणपतीला गुळ खोबऱ्याचा, मोदकाचा किंवा लाडू, पेढे, मिठाई इत्यादी गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपतीला मोदक अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे शक्यतो मोदकांचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्याभोवती 3 वेळा आपल्याला पाणी फिरवायचं आहे. ओम श्री महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामि. आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, गणपती बाप्पा, आम्ही आता तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहोत. हे देवा, आपण हा नैवेद्य ग्रहण करावा. त्यानंतर आपण जी काही फळे घेतलेली असतील तर त्याचा देखील नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. श्री महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. नंतर डाव्या हाताने घंटा वाजवून उजव्या हाताने अगरबत्ती ओवाळून श्री गणेशांना ओवाळावे. संपूर्ण गणेश पूजा होईपर्यंत आपण आपल्या मुखाने सतत गणेशांचे नामस्मरण करायचं आहे.
नंतर सहकुटुंब सहपरिवार मिळून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी गणपतीला प्रार्थना करावी की तुझी कृपादृष्टी आमच्या कुटुंबावरती अखंड राहू दे अशी मनोभावे प्रार्थना करावी. आरती झाल्यावरती घालिंग लोटांग म्हणत स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. नंतर मंत्रपुष्पांजली अर्पण करावी. फुलांना गंध लावून हातामध्ये अक्षदा घेऊन ते देवाच्या पायावरती वाहाव्यात. श्री महागणपते नमः पुष्पम समर्पयामी. त्यानंतर सर्वांनी मनोभावे नमस्कार करावा. श्री महागणपते नमः नमस्कारम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला आता मनोभावे नमस्कार करत आहोत आणि सर्वात शेवटी क्षमा प्रार्थना करावी. हे गणराया, आपण विघ्नांवर विजय करणारे आहात, देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञानसंपन्न आहात. आपल्या चरणी माझा नमस्कार, पुन्हा पुन्हा नमस्कार, असं अनेक वेळा नमस्कार. हे गणपती बाप्पा, माझ्या चांगल्या कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा. आजची पूजा करत असताना माझ्या हातून कळत न कळत काही चूक घडली असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा आणि माझ्या पूजेचा स्वीकार करा. भोळी बाबडी माझी सेवा मान्य करा. गणपती देवा, हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही. मी अज्ञानाने जी काही पूजा केलेली आहे तर कृपा करून मान्य करून घ्या. माझ्याकडून झालेल्या चुकींबद्दल मला क्षमा करा आणि मी केलेल्या पूजेमुळे आपण माझ्यावरती प्रसन्न राहाल अशी अपेक्षा मी करतो आणि क्षमा प्रार्थना आपण करायची आहे, सर्वात शेवटी करायची आहे. आरती झाल्यावरती घरातील सर्वांनी आरती घ्यावी, प्रसाद घ्यावा. त्यानंतर पुढे 10 दिवस रोज सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती करावी, गणपतीला नैवेद्य दाखवावा, मनोभावे नमस्कार करावा. तर अशा पद्धतीने आज आपण घरच्या घरी गणपती बाप्पांची अतिशय सोप्या पद्धतीने प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी पूजा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.